नमस्कार. Mujumdar's Watikechya रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, आषाढ महिन्याच्या या परमपवित्र चातुर्मास पर्वामध्ये तुमचं मी हर्षित चित्ताने भक्तिमय स्वागत करते. आज आपण सुंदर गाणं घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी आपल्या वाटिकेचा शिरस्ता आहे की आपण संस्कृत सुवचनाने प्रारंभ करतो. आज एक यथार्थ संस्कृत सुवचन आपल्याला घ्यायचं आहे. सुवचन असं आहे: उलूकयातुम शुशलूकयातुम, उलूकयातुम शुशलूकयातुम जहीश्वयातुम, उलूकयातुम शुशलूकयातुम जहिष्वयातुम उत कोकयातुम, उत कोकयातुम सुपर्णयातुम, सुपर्णयातुम उत गृध्रयातुम दृशदैव यातुम रक्षेंद्रदेव, दृशदैव यातुम रक्षेंद्रदेव. हे इंद्रदेव माम रक्ष, मला यांच्यापासून रक्षण कर. हे सगळी याच्यामध्ये पक्ष्यांची नावं आहे ज्यांच्यामध्ये षड्रिपू लपलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ज्यांच्यामध्ये लपले आहेत अशांची प्रतीकं असणारे हे पक्षी आहे. उलूक यातुम, उलूक म्हणजे घुबड. घुबडामध्ये अंधाराची आवड असते, तामसी वृत्ती. ती तामसी वृत्ती घालव माझी, मला अंधाराकडून उजेडाकडे ने. उलूकम यातू, तामसी वृत्ती माझी घालव. त्याच्यानंतर म्हटलंय शुशलूक यातुम. शुशलूक म्हणजे लांडगा, शुशलूक लांडगा, लबाडी, लबाडी, दुसऱ्याला फसवण्याची ही जी विश्वासघातकी वृत्ती आहे ती माझी तू घालव. शुशलूक यातुम जही श्व यातुम. श्वान म्हणजे कुत्रा, कुत्र्याची गलिच्छ ठिकाणी जाण्याची जी वृत्ती आहे ती तू घालव, माझ्यामधला सात्विक गुण वाढू दे. उत कोक यातुम, कोक म्हणजे कदाचित कबूतर आहे, कबूतर हे कामाचं प्रतीक आहे, तर माझ्यातला हा काम तू घालव. यातुम, यातुम म्हणजे घालव, या धातू आहे. सुपर्ण यातुम, सुपर्ण म्हणजे गरुड, सुपर्ण म्हणजे गरुड, विष्णूचं वाहन, तो अहंकाराचं प्रतीक आहे. माझ्यातला अहंकार घालव, घालवण्यासाठी यातुम म्हणजे घालवण्यासाठी. गृध्र यातुम, गृध्र म्हणजे गिधाड, गिधाडाची लचके तोडण्याची वृत्ती जी आहे, क्रूर वृत्ती, नीच वृत्ती जी आहे ती तू घालव. आणि दृशदैव यातुम रक्षेंद्रदेव, गिधाडाची वृत्ती घालव आणि हे इंद्रदेव या सगळ्या अवगुणांपासून आमचं तू रक्षण कर. याच्यामध्ये शत्रू आलेले आहेत सगळे, काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, अनिती असेल, या सगळ्या गुणांपासून हे इंद्रदेव माम रक्ष. बघा सगळ्या पक्षांमधले कसे भाव ओळखलेत बरोबर. तर हे आपले षड्रिपू जाऊ द्यावे असं हे सुवचन आपण घेतलेलं आहे. पांडुरंगाचरणी प्रार्थना करूया की षड्रिपूंचा नाश होऊ दे. आजचा अभंग आपण असाच घेतलेला आहे. गोरोबा कुंभारांचा अभंग आपण घेतला आहे, ज्यांनी कधी शाळेचं तोंड पाहिलं नव्हतं, पण त्यांच्या 20 अभंग रचना सर्वोत्कृष्ट रचना आहेत, ज्यामध्ये इतका सुंदर उपदेश केलेला आहे. त्यांचं एक गाणं आपण घेणार आहोत. गोरोबा कुंभारांचं काय सांगायचं, गोरोबा काका म्हणून उस्मानाबादमधल्या तेरढोक गावी ते विख्यात होते. सगळेजण त्यांना गोरोबा काका म्हणायचे. कुंभाराचं काम करायचे. आईचं नाव रुखमाई, वडिलांचं नाव माधव. फार अतिशय दुःखी कष्टी आईवडील होते. 8 अपत्य झाली, 8ही गेली. शेवटी हे ईश्वराच्या कृपेने हे गोरोबा काका राहिले, कुंभाराचं काम करायचे. निस्सीम भक्त, निस्सीम भक्त, विठ्ठलाचे निस्सीम भक्त. त्यांचे अभंग, त्यातला एक अभंग आपण नेहमी ऐकतो तो निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, तेणे केले देशोधडी माय बाप. निर्गुणाचा संग जर धरला न श्रोते हो, काय संगतीचं महात्म्य सांगावं गोरोबा काकांनी. निर्गुणी माणसाचा संग धरला तर देशोधडीला लागतो आपण. तो सुंदर अभंग आहे. पण आज आपण जो घेतला आहे तो अभंग आपण सुंदर अभंग आहे. विठ्ठलाचं रूप चित्तात राहावं अशी प्रार्थनाच गोरोबा काकांनी केली आहे. विठ्ठलाला म्हणताय, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह दास प्रपंचाचा सुखे करो काम. आणि तसंच आयुष्यभर वागले. त्यांचा देहरूपी दास आयुष्यात प्रपंचाचं काम करत राहिला, पण मनामध्ये चित्त त्यांचं सतत विठुरायापाशी आणि मुखामध्ये नाम विठुरायाचं होतं. हे गाणं बाबूजींनी गायलं आहे, सुधीर फडकेंनी गायलं आहे, खूप भाव ओतून त्यांनी ते गायलं आहे. त्याचा संस्कृतानुवाद मी केलेला आहे. आणि आपले नाशिकचे, मुळात जळगावचे असलेले, आपल्या परिचयाचे असलेले अविनाश विस्पुते यांनी हे गाणं संस्कृतातनं गायलेलं आहे. संस्कृतात कुठेही त्यांना अडचण आलेली नाही आहे. लवकर व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे आणि गाण्यामध्ये पूर्ण भाव ओतून ते गाणं त्यांनी खरोखर आपले गायक गाणं एन्जॉय करतात.
त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही अशी भीती, दडपण असं काही नसतं. ही विठुरायाची कृपा आहे. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहे, म्हणून आपल्या वाटिकेला असे सुंदर सुंदर गायक मिळतात. या गाण्याचा अनुवाद मी केला आहे. तुझे रूप चित्ती राहो मुखे तुझे नाम, रूपमस्तु चित्ते ममते मुखे तव नाम, असे याचे संस्कृत शब्द आहे. नाशिकहून अविनाश विस्पुते यांना ऐकूया. इत्यलम.
नमस्कार, मी नाशिकहून अविनाश विस्पुते बोलतोय. संत गोरा कुंभारांचा संस्कृतमधला अभंग सादर करतो. रूपमस्तु चित्ते ममते मुखे भवतु नाम, रूपमस्तु चित्ते ममते मुखे भवतु नाम. देहदास प्रपंचस्य, देहदास प्रपंचस्य भवतु कार्यमग्नः, भवतु कार्यमग्नः. रूपमस्तु चित्ते ममते मुखे भवतु नाम. देहधारिणः तस्य विहितनित्यकर्म, सत्कर्म नीति विना स्यात् न कोऽपि धर्मः. तव स्मरणं गायनम् इदम् अस्तु मे व्रतं, तव स्मरणं गायनम् इदम् अस्तु मे व्रतं. देहदास प्रपंचस्य, देहदास प्रपंचस्य भवतु कार्यमग्नः, भवतु कार्यमग्नः. रूपमस्तु चित्ते ममते मुखे तव नाम, रूपमस्तु चित्ते ममते.
देहभाव सर्व ते चरणयोरर्पितम् उत्पतति आत्मा विहं विहाय च विश्वं. देहभाव सर्व ते चरणयोरर्पितम् उत्पतति आत्मा विहं विहाय च विश्वं. नाम तव भजते गोरा, नाम तव भजते गोरा, नाम तव भजते गोरा अष्टयाम नित्यं. देहदास प्रपंचस्य, देहदास प्रपंचस्य भवतु कार्यमग्नः, भवतु कार्यमग्नः. रूपमस्तु चित्ते मम ते मुखे भवतु नाम. पांडुरंग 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 पांडुरंग.
नमस्कार श्रोते हो, शेवटच्या पांडुरंग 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 या गजरात आपण तल्लीन होऊन जातो. तो गजर अविनाश विस्मुते यांनी तो गजर करून गाण्यावर एक भक्तिमय कळस चढवलेला आहे. काय शब्द आहे गाण्याचे. देहभाव सर्व हते चरणयोर अर्पितम उत्पतती आत्मा विहम विहाय च विश्वम. नाम तव भजते गोरा अष्टयाम नित्यम. 8 प्रहर तुझं नाव मी घेतो असं गोरा कुंभार म्हणतात. ते छान प्रस्तुती केली. अविनाश विस्मुते यांना मी धन्यवाद देते. त्यांच्या पत्नीला ज्यांनी त्यांचं मदत करतात. नेहमी हे आपल्याला जे व्हिडिओ येतात त्याच्यामध्ये पती पत्नीचं योगदान असतं, त्यांची मी ऋणी आहे सगळ्यांची. आणि तुम्ही ह्या ऐका, ह्याला लाईक करा, शेअर करा. आणि नवविधा भक्तीमध्ये श्रवणाचं महात्म्य खूप सांगितलं आहे. श्रवण भक्ती आहे, नंबर 3ची भक्ती आहे ती, 2 किंवा 3ची भक्ती आहे ती, श्रवणाचं महत्त्व असतं. म्हणून हा अभंग पुन्हा पुन्हा ऐका, विठुरायाला समोर ठेवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया असंच एका गाण्यासाठी. इत्यलम.